अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण असणारा उपाय सांगणार आहे. बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी ज्या समस्या मी ऐकते त्यातील एक सर्वात महत्त्वाची समस्या, ताई माझ्याच घरातली व्यक्ती मला त्रास देते, ताई माझ्या रक्ताची व्यक्ती मला सतत शिव्या श्राप देते, माझ्या जवळ असणारी माझी हक्काची ही व्यक्ती आहे, मात्र तीच व्यक्ती माझ्यापासनं दुरावलेली आहे. ज्या लोकांना मी जीव लावला किंवा ज्यांच्यावरती मी प्रेम केलं तीच लोकं माझे शत्रू झालेले आहेत. माझ्या घरात असणारी ही व्यक्ती ज्यावरती मी मनापासून प्रेम केलं किंवा ज्यासाठी मी भरपूर काही केलं, पण तीच व्यक्ती आता माझ्याशी वाईट वागते. बघा, तुम्ही असाल, मी असाल, आपल्या घरामध्ये एक तरी व्यक्ती अशी असते की जी आपल्याला खूप टॉर्चर करते, अपमानास्पद वागणूक देते, सतत आपल्याला काही ना काही अपशब्द वापरते, आपल्याला तुच्छ लेखते. कुठल्या म्हणजे कुठल्याही प्रसंगी किंवा कुठल्याही ठिकाणी गेला तर ती व्यक्ती आपला अपमान करते. ती व्यक्ती आपली बहीण असू शकते, ती व्यक्ती आपला भाऊ असू शकतो, आपली आई पण असू शकते, आपला आपले वडील असू शकतात, आपली पत्नी असू शकते, आपली मुलं असू शकतात किंवा आपला पती असू शकतो. बऱ्याच वेळा आपल्या शेजारची व्यक्तीही आपल्याला त्रास देते. ज्या ठिकाणी आपण काम करतो, कार्यरत असतो, अशा ठिकाणी आपला जो बॉस किंवा आपले जे कलिग असतात तेही आपल्याला असा काहीतरी त्रास देतात. बघा, या त्रासातून मुक्तता मिळण्यासाठी, सतत होणारा अपमान टाळण्यासाठी, आपल्या शत्रूला आपलं मित्र करण्यासाठी, जी लोकं आपल्यापासून दुरावलेली आहेत त्या लोकांना आपल्याकडे पुन्हा परत आणण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय वशीकरणासाठी असेल, मोहिनी निर्माण करण्यासाठी असेल, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी असेल किंवा शत्रुत्व संपून मित्रत्व करण्यासाठी असेल, खूप प्रभावी आहे. ज्यांच्याही आयुष्यात एखादा व्यक्ती खूप त्रास देत आहे त्या व्यक्तीला शांत करण्यासाठी, आपल्या आयुष्यातील अशा व्यक्तीला कायमचं दूर करण्यासाठी, म्हणजे त्याचा जो त्रास आपल्याला होतोय तो त्रास कायमचा दूर करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे. जी वस्तू तुम्ही जर आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमची असंख्य संकटातून मुक्तता होईल. मेन ज्या आता समस्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या समस्या तुमच्या आयुष्यातून सुटून जातील. आता सगळ्यात पहिली गोष्ट आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आठवड्यातील कुठल्याही शुक्ल पक्षातील शनिवार लागणार आहे.
आठवड्यातील शुक्ल पक्षातील शनिवार. पंधरा दिवस कृष्ण पक्षाचे असतात तर पंधरा दिवस शुक्ल पक्षाचे. बघा, संपूर्ण महिन्यामध्ये एकूण तीस एकतीस दिवस असतात. त्या तीस एकतीस दिवसातले पंधरा दिवस शुक्ल, पंधरा दिवस कृष्ण. कॅलेंडरमध्ये बघितलं क्रू शू, क्रू शू असं दिलेलं असतं. क्रू म्हणजे कृष्ण पक्ष, शू म्हणजे शुक्ल पक्ष. शुक्ल पक्षातील शनिवार. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शनिवारच्या दिवशी तुम्हाला मार्केटमधून, मॉलमधून, बाजारातून किंवा एखाद्या दुकानातून चक्रफूल जे असतं हे सात चक्रफूल आपल्या घरी आणायचे आहेत. बघा, साधारणतः सेम अशीच ही चक्रफुलं असतात. माझ्याकडे होती आणि ती दाखवण्यासाठी तुम्हाला मी घेतलेली आहेत. खडे मसाले जे असतात, ज्यामध्ये तमालपत्र असतं, ते दालचिनी असते, वेलची असते, काळी वेलची असते, बरेच पदार्थ असतात. त्यामध्येच मसाल्यांमध्येच हा एक पदार्थ असतो ज्याला चक्रफूल असे म्हटलं जातं. अशी सात चक्रफुलं किंवा एक पॉकेट सहज मिळून जाईल, तो पॉकेटच तुम्ही घरी आणून ठेवला तरीही चालेल, कारण बऱ्याच उपायांसाठी आपल्याला हे चक्रफूल लागतं. यातले सात चक्रफुलं बघा, आता मी तुम्हाला दाखवते. यातले सात चक्रफुलं तुम्हाला शनिवारच्या दिवशी घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिले हे चक्रफूल जे आहे हे गोल असावेत. आता मी तुम्हाला एक दाखवतीये, तो तुटलेला आहे. मध्ये तुम्हाला दिसत असेल थोडासा हा तुटलेला आहे. तुटलेला चक्रफूल चुकूनही घ्यायचा नाही, तर व्यवस्थित अख्खा असणारं जे फूल असतं हे घ्यायचं. अख्खं चक्रफूल बघा नीट, अशीच सात चक्रफुलं घ्यायची आहेत आणि काळ्या रंगाचा एक धागा घ्यायचा आहे. आता हा उपाय शनिवारच्या दिवशी संध्याकाळी सात साडेसात या दरम्यान, सातच्या पुढे रात्री नऊच्या आत कधीही करू शकता. जेव्हा अंधार पडेल, पूर्ण सगळीकडे अंधार दिसेल, त्याच वेळात हा उपाय करायचा आहे. काळ्या रंगाचा घेतलेला जो धागा आहे त्या धाग्यामध्ये सगळ्यात पहिलं एक चक्रफूल गुंफायचं. सगळ्यात पहिले त्या धाग्यामध्ये गाठ मारा, कसंही ॲडजस्ट करा, पण धाग्यामध्ये हे चक्रफूल गुंफायचं आहे. पुन्हा दुसरी गाठ मारायची, दुसरं चक्रफूल, पुन्हा तिसरी गाठ मारायची, तिसरं चक्रफूल, चौथी गाठ चौथं, पाचवी गाठ पाचवं, सहावी गाठ सहावं आणि सातवी गाठ सातवं. एका काळ्या रंगाच्या धाग्यामध्ये सात चक्रफुलं गुंफायची आहेत, बांधायची आहेत. सातही चक्रफुलं बांधत असताना ओम ह्रीम श्रीम, ओम ह्रीम श्रीम त्या व्यक्तीचं नाव, ओम ह्रीम श्रीम सुहास वश वश स्वाहा. दुसरं चक्रफूल गुंफत असताना ओम श्रीम ह्रीम सुहास वश वश स्वाहा स्वाहा. सुहासच्या ऐवजी तुम्हाला ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे, शत्रू दूर करण्यासाठी असेल किंवा जवळ करण्यासाठी असेल, जे पण त्या व्यक्तीचं फक्त त्या ठिकाणी नाव घ्यायचं आहे. सातही चक्रफुलं त्या धाग्यामध्ये व्यवस्थित गुंफून झाली की त्यानंतर एक नारळ घ्यायचा, एक अख्खा नारळ घ्यायचा आणि ही काळ्या रंगात बांधलेली चक्रफुला चक्रफुलांची माळ, दोनही गोष्टी घेऊन हनुमानाच्या मंदिरात जायचं. जिथे कुठे हनुमानांचं मंदिर असेल त्या मंदिरात जायचं. हनुमानाच्या मंदिरात गेल्यानंतर चक्रफुलांची माळ हनुमानांच्या चरणांना अर्पण करून तुमची इच्छा सांगायची, जो त्रास आहे तो सांगायचा, तो दूर करण्यासाठी हनुमानांना प्रार्थना करायची आणि घेऊन गेलेला जो नारळ आहे तो हनुमानांच्या समोर फोडायचा, हनुमानांच्या समोर फोडायचा. यातील बघा, आता नारळ फोडल्यानंतर दोन वाट्या तयार होतील. एक वाटी हनुमानाच्या समोर ठेवायची आणि एक वाटी हनुमानाच्या मंदिराच्या पाठीमागे ठेवायची. मूर्तीच्या मागे ठेवणं शक्य असेल तर मूर्तीच्या ठेवा किंवा मंदिराच्या मागे शक्य असेल तर मंदिराचा जो मागचा भाग असेल हनुमानांच्या, त्या मागच्या भागात एक वाटी ठेवून द्या. ठीक आहे. त्यानंतर जी चक्रफुलांची माळ आहे ही मात्र आपल्या घरी घेऊन यायची. हनुमानांना अर्पण केलेली ही चक्रफळांची माळ आपल्या घरी घेऊन यायची आणि घरी आणून ही माळ आपल्या हाताच्या दंडाला शक्य असेल तर दंडाला, खिच्यात ठेवणं शक्य असेल तर खिच्यात, महिला साड्या घालत असतील साडीला बांधणं शक्य असेल पदरामध्ये असं आपण बांधू शकतो, पदरात असं ठेवून पदराला अशी बांधू शकतो तर पदरात, ट्रॅक टी शर्ट घालत असाल तर ट्रॅकच्या खिच्यात, जिथे तुम्हाला शक्य असेल तिथे ही चक्रफळांची जी माळ आहे ती तुम्हाला आपल्या सोबत ठेवायची आहे. आता तुम्हाला तीन शनिवार, या शनिवारी हा उपाय केलाय, एक शनिवार, पुढचा शनिवार दुसरा आणि त्याच्या पुढचा येईल तो तिसरा. तीन शनिवार ही माळ स्वतःच्या जवळ स्वतःच्या सोबत ठेवायची आहे. जो तिसरा शनिवार येईल, हा पुढचा आणि त्याच्या पुढचा, जो तिसरा शनिवार येईल त्या तिसऱ्या शनिवारी ही माळ सोडायची, धागा सोडायचा. काळ्या रंगाचा धागा कुठेही विसर्जित करा किंवा टाकून द्या, काही कामासाठी असेल तर वापरा. धागा सोडायचा आणि धाग्यात असणारे सातही चक्रफल जे आहेत हे मिक्सरमध्ये टाकायचे, खलबत्त्यात टाकले तरीही चालतील आणि याची पावडर करायची. सातही चक्रफलांची पावडर करायची आणि तयार केलेली ही जी पावडर आहे ही दररोज आपल्या त्या भाजीत टाकायची ज्या भाजीतून तुम्हाला त्या व्यक्तीला ते खाणं म्हणजे खायला देणं शक्य असेल. समजा हा पतीसाठी उपाय केलेला आहे तर लक्षात ठेवा, ही पावडर जी आहे ती एकत्रित भाजी, फक्त त्याच्यासाठी वेगळी भाजी असं काही नाही, पण जी एकत्रित भाजी बनवाल ती पतीने खाणं महत्त्वाचं आहे. हा उपाय त्याच्यासाठी केलेला आहे. घरातल्या कुठल्याही सदस्याने ती भाजी खाली तरी त्याचा लाभ तुमच्या पतीला आणि तुम्हालाच होणार आहे. पण तुम्ही ही पावडर जेव्हा त्या भाजीत टाकाल तेव्हा ती भाजी त्या पतीने खाणारी असावी. कुठलाही पदार्थ बनवा, त्या पदार्थामध्ये फक्त हे चक्रफलाची जी पावडर आहे ती टाकायची आहे. आता तुम्ही किती दिवस टाकवा टाकाल, सात चक्रफलांची पावडर कमीत कमी एवढी तरी होईल. ते एकाच भाजीत आपण टाकू शकत नाही. कुणाला पाच दिवस पुरेल, कुणाला दहा दिवस पुरेल, कुणाला पंधरा दिवसही पुरेल. जशी तुम्हाला पुरेल त्या पद्धतीने थोडी थोडी पावडर तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि जेवढे वेळा शक्य होईल तेवढे वेळा तुमच्या पतीला, मुलांना किंवा ज्या सदस्यासाठी तुम्ही हा उपाय करताय त्या सदस्याला ते खाऊ घालायचं आहे.
जशी ही पावडर संपूर्णपणे संपेल, त्या व्यक्तीच्या पोटात थोडी तरी यातला कण जाईल, तिथून तुम्हाला त्या व्यक्तीचं वागणं बदलताना दिसेल. जो सतत त्रास देत होता, सतत टॉर्चर करत होता, सतत तुम्हाला इग्नोर करत होता, ज्या काही समस्या होत्या त्या कुठेतरी दूर होतील. तुमच्या आयुष्यात असणारी शत्रुपीडा कायमची दूर होईल, शत्रुत्व संपेल, दूर गेलेली व्यक्ती जवळ येईल, वशीकरण होईल, समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे वश होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.